भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी उभा आहे. NITYA SWAMI DARSHAN श्री SWAMI SAMARTH भाग एकशे तीन. SWAMI SAMARTH हे श्री दत्तावतारी आहेत याची लोकांना आता खात्री पटली होती. भक्तांचे मनोरथ अक्कलकोटात स्वामींच्या आशीर्वादाने सफल होतात ही कीर्ती सर्वत्र पसरली. लोक नेहमी गाणगापुरात जात होते, परंतु श्री नृसिंह सरस्वतीच स्वामींच्या रूपाने अक्कलकोटात आहेत याची खात्री लोकांना पटू लागली होती. त्याचा परिणाम असा झाला की गाणगापूरला जाणारी भक्त मंडळी अक्कलकोटात गर्दी करू लागली. गाणगापूरच्या पुजाऱ्यांना त्यामुळे अक्कलकोटविषयी एक प्रकारची सूक्ष्म असूया निर्माण झाली. गाणगापूर ही श्री दत्तात्रयांची राजधानी हा समज होता. त्या समजाला तडा जातोय असे ह्या पुजाऱ्यांना वाटू लागले. पुजाऱ्यांच्या मनात एकदा विचार आला की आपण अक्कलकोटला जायचे आणि स्वामींची प्रत्यक्ष भेट घ्यायची. त्याप्रमाणे सर्व पुजारी अक्कलकोटला स्वामी दर्शनासाठी आले. स्वामी श्री दत्तावतारी आहेत याचे पूर्ण भान पुजाऱ्यांना होते. त्यांनी स्वामींना साष्टांग नमस्कार घातला. तरी एका पुजाऱ्याच्या मनात स्वामींच्या दत्तावतारी अस्तित्वाविषयी किंचित शंका होती. स्वामींनी ते ओळखले होते, म्हणून स्वामींनी त्यालाच विचारले की तुमच्या देवाचं नाव काय? तुम्ही कोणाची नित्यपूजा करता? तो पुजारी क्षणार्धात समजला की स्वामींनी आपल्या मनातले भाव ओळखले आहेत. तो म्हणाला, स्वामी, आमच्या देवाचे नाव आहे श्री नृसिंह सरस्वती. स्वामी लगेच त्याला म्हणाले, माझे नाव श्री नृसिंहभान आहे. स्वामी पौर्णिमेच्या चांदण्यासारखे प्रसन्न असले. पुजाऱ्यांच्या मनातला किंतु संपला आणि ते आनंदाने गाणगापूरला परत गेले. अक्कलकोटची ख्याती का वाढत चालली आहे हे त्यांना पूर्णपणे कळले होते. प्रत्यक्ष दत्तप्रभूच जर मानवी देह धारण करून स्वामी समर्थांच्या रूपात प्रत्यक्ष दर्शन देत आहेत तर लोकांचा लोंढा गाणगापूरऐवजी अक्कलकोटला गेला तर त्यात आश्चर्य काहीच नाही, हे त्यांना आता उमगले होते. केवळ गाणगापूरमध्येच वास्तव्य केल्यामुळे त्यांच्या मनातले स्थान महात्म्य दृढ होते इतकेच, परंतु त्यांचे डोळे आता अक्कलकोटला लागले होते. श्री SWAMI SAMARTH जय जय SWAMI SAMARTH, श्री SWAMI SAMARTH जय जय SWAMI SAMARTH.